गेल्या 3500 वर्षापूर्वी या रशियाच्या हिरोशिमा नावाच्या प्रांतातून हे RSSचं बीज भारतात आलं. जो मुख्यमंत्री निर्माण झाला हा प्युअर RSSचा आहे. या RSSवाल्यांचं आपलं भांडण असं आहे की आपण मूल निवासी आहोत आणि ते बाहेरचे आहेत, त्यांचा आणि भारताचा काही संबंध नाही. रशियाजवळचे ते हिरोशिमा. आणि राहिला प्रश्न महाराष्ट्राचा, आपल्यामध्ये काही छुपे हरामखोर RSS आणि भाजपला मदत करतात. वाहुळ आणि आमचे राहुल मक्कासरे यांच्यावर पोलीस स्वतः फिर्यादी होऊन त्यांनी आमच्या चळवळीतल्या युवा नेत्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्र, RSS ही जी संघटना आहे आणि त्यांनी त्याग आणि समर्पण देऊन त्यांची त्यांची संघटना वाढवण्याचं काम केलेलं आहे. एका बाजूला आंबेडकरवादी मुवमेंट या देशामध्ये समतावादी समाजव्यवस्था निर्माण करण्याचं काम केलं, तर दुसऱ्या बाजूला यांनी जातीय द्वेषातून या ठिकाणी काम केलं. गेल्या 3500 वर्षापूर्वी या रशियाच्या हिरोशिमा नावाच्या प्रांतातून हे RSSचं बीज भारतात आलं आणि हे बीज ज्यावेळेस भारतात आलं त्यावेळेस ते राजाश्रीच राहिलं. आणि 3500 वर्षानंतर गेल्या 25 ते 30 वर्षापूर्वी ह्या लोकांनी दिल्लीवर कब्जा केला आणि दिल्लीवर कब्जा केल्याच्या नंतर ज्यावेळेस त्यांचा पहिला पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी होता, तर त्या अटल बिहारी वाजपेयीला थोडं सोशल म्हणजे समाजवादाची झालर असल्यामुळे देशामध्ये आतंकवादी शक्ती त्या काळामध्ये निर्माण होऊ शकली नाही. त्यानंतर आता देशाचा पंतप्रधान आपल्याला माहीत आहे, गुजरातमध्ये यांनी काय दंगे धोपे करून गुजरातची सत्ता भोगल्याच्या नंतर त्याचं एक आकर्षण निर्माण करण्याचं काम झालं आणि आज ते या दिल्लीच्या तख्तावर आहेत. त्यानंतर 3500 वर्षापूर्वी, 3500 वर्षानंतर या महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यामध्ये जो मुख्यमंत्री निर्माण झाला हा प्युअर RSSचा आहे. या RSSवाल्यांचं आपलं भांडण असं आहे की आपण मूल निवासी आहोत आणि ते बाहेरचे आहेत, त्यांचा आणि भारताचा काही संबंध नाही. रशियाजवळचे ते हिरोशिमा. आणि व्यवस्था परिवर्तनाचा लढा आपण चालवतो आणि ते जातीय द्वेषावर आज या देशामध्ये या राज्यामध्ये सरकार चालू आहे. तुम्हाला माहीत आहे की उत्तर भारतमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये आंबेडकरवाद्यासोबत काय काय प्रॉब्लेम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आंबेडकरवादी विचाराची ज्यावेळेस तिथं सत्ता आली त्यावेळेस तिथं 2000 IAS आणि IPS निर्माण झाले त्या सत्तेच्या माध्यमातून, आणि त्या सत्तेच्या माध्यमातून आज तिथं आंबेडकरवाद जिवंत आहे. आणि राहिला प्रश्न महाराष्ट्राचा, आपल्यामध्ये काही छुपे हरामखोर RSS आणि भाजपला मदत करतात आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं या देशामध्ये आणि या राज्यामध्ये हे कालचा जो प्रकार झालेला आहे तो झालेला आहे. परंतु मला असं वाटतं की विजू आणि राहुल मकासरे हे निमित्त आहे, परंतु मला असं वाटतं की उद्या आपण आपले सन्माननीय नगरसेवक मिलिंद भाऊ दाभाडे, आमचे दुसरे नगरसेवक आमचे कृष्णा भाऊ आणि गौतम लांडगे, वरिष्ठ नेते आमचे दिनकर दादा आणि त्याचप्रमाणे प्रकाश निकाळजे, अजून आपले जेवढे काही नेते आहेत वरिष्ठ, त्यांचं एक शिष्टमंडळ आपण याला भेटूया, पोलीस कमिशनरला सांगूया की यांनी कोणता गुन्हा दाखल, यांच्यावर कोणत्या प्रकारे तुम्ही गुन्हा दाखल केला आणि तो गुन्हा जोपर्यंत ते परत घेत नाही आणि उद्या त्यांची भूमिका काय आहे हे आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपल्याला पुढचं आंदोलन हाती घेता येणार नाही. परंतु RSSवाल्यांना आमचा इशारा आहे या देशामध्ये की बाबासाहेबाच्या विचाराच्या विरोधामध्ये तुम्ही जी काही भूमिका घेताल ते या देशामधून तुम्हाला जावं लागेल. आम्ही इंग्रजांना घालवलं, या ठिकाणी 750 वर्ष निजामाचं राज्य होतं, त्यांचे राज्य नाही राहिले. तुम्ही जर आमच्या नादी लागले बाबासाहेबाच्या, बाबासाहेबाचा हा देश आहे आणि आम्ही या देशाचे मालक आहोत आणि आम्हा मालकालाच बाहेर काढून हे परकीय लोक जर भारतामध्ये घुसून या देशामधल्या बहुजनांमध्ये फूट पाडून जर इथं सत्ता भोगत असतील तर याचा आम्हाला तीव्र निषेध आहे. आज आपण बघितलं की महाराष्ट्रामधली काय परिस्थिती आहे. मराठा हा बहुजन समाजातला आहे आणि OBCसुद्धा बहुजन आहे, यांच्यामध्ये भांडणं लावलेले आहेत आरक्षणावरून. एका बाजूला आरक्षण द्यायचं, आरक्षणावरून भांडणं लावायचे आणि दुसऱ्या बाजूला खाजगीकरण करायचं, असं या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं आहे. आणि म्हणून आपल्याला या साऱ्या गोष्टी समजून घ्यावं लागेल. आणि राहिला विषय, तुम्हाला माहीत आहे की लढाई एवढी स्वस्त नाही आणि आपल्याला RSSच्या विरोधात लढायचं आहे. हा RSSची तिथं नोंदणीच नाही, परंतु त्यांचे जे चाळे चालू आहे किंवा त्यांचे जे षडयंत्र चालू आहे ते षडयंत्र जर बंद झाले नाही तर RSSला आमचा इशारा आहे की आमच्या विरोधामध्ये तुम्ही जर भूमिका घेत असाल तर RSSवाल्यांना या देशामध्ये राहता येणार नाही. आणि बाबासाहेबांची चळवळ एवढी काही कमकुवत नाही. आम्ही खानदानी पॅन्थर आहोत. ज्या दिवशी जन्माला आलो त्या दिवसापासून पॅन्थर आहे, तर आजपर्यंत पॅन्थर आहे. राहिला विषय, तुम्ही जर आमच्या नादी लागण्याचा प्रयत्न केला तर यानंतर तुम्हाला आम्ही सोडणार नाही. आणि RSSवाल्यांनी या ठिकाणी जे आपल्या vijaywahulला जो या ठिकाणी गुन्हा दाखल केला, तो गुन्हा दाखल करताना इथं जर पोलिसांचं सहकार्य घेऊन ते करत असतील, आताच्या परिस्थितीमध्ये आपण संघटित नसल्यामुळे, बाबासाहेबाचे लोक संघटित नसल्यामुळे या ठिकाणी परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की तुमच्या प्रॉपर्टीवर त्यांचे हक्क सांगले जातात. तुमची प्रॉपर्टी जरी तुमच्या नावाची असली तरी ते आपल्या प्रॉपर्टीवर हक्क सांगतात. आपला एखादा कार्यकर्ता कांबळे, गायकवाड, हिवराळे, दाभाडे असे नावाचे कार्यकर्ते गेले खरात तर यांना टार्गेट केलं जातं त्या ठिकाणी. आणि म्हणून तुम्हाला संघटित व्हावं लागेल. पक्ष, संघटना हे सारं सोडून फक्त आपण आंबेडकरवादी आहोत.
आपण विचारानं या ठिकाणी समतावादी समाजव्यवस्था निर्माण करण्याचा ज्या ज्या महापुरुषांनी प्रयत्न केला त्यात महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, त्यांचा विचार आपल्याला घेऊन जायचा आहे. आणि उद्या मला असं वाटतं की एक वेळेस आपण पोलीस कमिशनरला उद्या सकाळी भेटा आणि त्यांना यांच्यावरचे गुन्हे जे आहेत ते गुन्हे परत घ्यायला लावा. आणि यानंतर RSSच्या कार्यालयावर एक प्रचंड मोर्चा आपल्याला घेऊन जायचा आहे आणि तो आपण घेऊनच जाणार आहोत. RSSची आपली सरळ फाईट आहे. आता राहिला प्रश्न, आपल्यामधले काही बांधव त्यांनी धर्माच्या नावाखाली तिकडे नेले असतील, त्यांच्यामध्ये सुद्धा त्याला एज्युकेशनल केलं पाहिजे. त्याला सांगितलं पाहिजे की तुम्ही शाहूची, फुलेची आणि बाबासाहेबाची अवलाद आहे. तुम्हाला माहीत आहे की ही जी लढाई आहे आपली, ही हजारो वर्षाची लढाई आहे. जिजाऊच्या नंतर शिवाजी महाराजाचा जो वध झाला, शिवाजी महाराजाच्या वधाचा बदला घेतला म्हणून संभाजी महाराजाचा झाला आणि संभाजी महाराजाच्या नंतर 100 वर्षाच्या नंतर महात्मा फुले आले आणि महात्मा फुलेच्या नंतर बाबासाहेब आले. ही जी बहुजनांची परंपरा आहे, ही परंपरा घेऊनच आपल्याला पुढच्या काळामध्ये काम करावं लागेल. सारे बहुजन एकत्र केले पाहिजे. आज ते आपले एक 3% लोक RSSवाले आज आपल्या OBCला सुद्धा ते RSSमध्ये घेऊन आपल्या विरोधात उभं करतायत आणि म्हणून आपल्याला त्यांना आपल्यासोबत घ्यावं लागेल. आणि OBCला सांगितलं तुमच्या डोळ्यावरचे झापडं काढा. अरे तुमच्या विरोधामध्ये तो म्हणतो की DNA आमचा आहे, हा मुख्यमंत्री म्हणतो की OBC हमारा DNA, आणि त्याच्याच विरोधात त्याने त्या रोजी शासन निर्णय केला. मराठ्याला म्हणतो की मी छत्रपती शिवाजी महाराजाची अवलाद आहे. त्यानं काहीतरी त्या शिवाजी महाराजाबद्दल काहीतरी त्यानं स्फुट म्हटलं आणि मराठ्यांना एका बाजूला फोडायचं, एका बाजूला बंजारा समाजाला त्या आदिवासीच्या जागेवर टाकायचं, दुसऱ्या बाजूला आमच्या ट्रायबलच्या जागेवर यायला उभं करायचं, वंजाऱ्याला उभं करायचं. आणि जे वर्गीकरण झालं आमच्या 13%मध्ये, त्या वर्गीकरणाचा हिशोब असा आहे की आम्ही ज्यावेळेस दलित पॅन्थर चालवायचो तर त्यावेळेस अशी परिस्थिती होती की दलित पॅन्थरच्या वतीनं आम्ही ज्यावेळेस आमची पॅन्थर चालू असताना बाबासाहेब गोपले नावाचा एक व्यक्ती मातंग समाजाचं नेतृत्व करायचा आणि त्याच्या डोक्यामध्ये एवढं विष टाकण्यात आलं की त्यानं नंतर आपल्या विरोधामध्ये मोर्चे काढणं सुरू केलं आणि ते वर्गीकरणाचा लढा आता त्यांनी हा RSSची संघटना आल्यामुळं तो वर्गीकरणाचा निर्णय आला. म्हणजे साऱ्या बाजूनं RSSनं या देशाला घेरलेलं आहे, समाजाला घेरलेलं आहे आणि ते आपल्याशी बदला घेऊ इच्छितात. म्हणून आपण उद्या भेटून बघू, नाही तर RSSच्या कार्यालयावर आपला मोर्चा अटळ आहे 8 दिवसात.